राज्य निवडणूक आयोगाची थोड्याच वेळात पत्रकार परिषद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या घोषणेची शक्यता. निवडणुकीचं बिगुल वाजलं तर आजच आचारसंहिता लागू होणार. विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळाने घेतली निवडणूक आयुक्तांची भेट. निवडणूक आयोगाचं सरकारच्या दबावाखाली काम सुरू. मतदार याद्या साफ करूनच निवडणुका घ्या, विरोधकांची मागणी. मतदार यादी विरोधातील 4 याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळल्या. आरक्षण आणि सीमांकन संदर्भातल्या याचिकांवर गुरुवारी होणार सुनावणी. आजपासून इस्लामपूरचं नवं नाव ईश्वरपूर. चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. बावनकुळेंनी मानले अमित शहा आणि मुख्यमंत्र्यांचे आभार. प्रसन्न.